नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे सोमवार, तर आज आहे मोठी संकष्टी चतुर्थी. तर मग आजच्या दिवशी आपण गणपती बाप्पाचा उपवास करतो, बरेच उपाय करतो. तर मग असा एक आजच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरात जर सतत पैशाची अडचण निर्माण होत असेल किंवा आपण एखादा व्यवसाय केला आहे त्यात आपल्याला यश मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, तर त्यासाठी मग आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल आपल्या पैशाच्या अडचणी दूर होतील. तर मग हे जे फुल आहे, तर हे जर फूल तुम्हाला कुठे दिसलं तर ते सोडू नका. तर ते कोणतं फूल आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि कसा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर गणपती बाप्पा हे आपले विघ्न दूर करणारे विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे मग आजच्या दिवशी बऱ्याच मुलांची आई म्हणा किंवा वडील म्हणा किंवा जी मोठी मुलं झाले आहेत किंवा मुली आहेत त्या सगळ्या मग आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा उपवास करतात. दिवसभर उपवास करून संध्याकाळी मग उपवास सोडतात. गणपती बाप्पाला नैवेद्य बनवतात, मोदक बनवतात, गणपती बाप्पाची पूजा करतात आणि मग संध्याकाळी मग आरती वगैरे करून उपवास सोडला जातो. तर त्याचप्रमाणे आज जर तुम्हाला हे जे फोटोमध्ये दिसत आहे तर जास्वंदाचं फुल आहे, तर हे लाल जास्वंद आहे. हे जर तुम्हाला कुठे दिसले तर सोडू नका. कमीत कमी एक जरी फूल दिसलं तर ते तुम्ही घरी घेऊन या. तर मग काय करायचं आहे आपल्याला ह्या फुलाचं, एक फूल भेटलं तर घेऊन या तुम्ही गणपती बाप्पाला. अजून जर जास्त फुलं भेटले तर मग तुम्ही गणपती बाप्पाला ह्या फुलांचा हार बनवून पण तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. तर मग काय करायचं आहे आपल्याला, तर गणपती बाप्पाला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू तर आपल्याला आणायच्याच आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी आणि मग मोदक. आता मोदक जर आता बऱ्याच जणांना शक्य नाही झालं तर मग तुम्ही गोळ खोबऱ्याचं नैवेद्य पण बनवू शकता. तर मग काय करायचं आहे, आता तुम्ही जे संध्याकाळी पूजा मांडणार आहात, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि मग गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाची मग स्थापना करायची आहे आणि मग त्यानंतर स्थापना कर केल्यानंतर धूपदीप करून तुम्ही जे फूल आणलं आहे जास्वंदाचं, एकवीस दुर्वांची जुडी आणली आहे, तर ते मग गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि मग गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर तुम्ही जो नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर जे तुम्ही जे वेगळं फूल आणलं आहे जास्वंदाचं ते फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आहे, नसेल तर मग थोडंसं त्या फुलावरती पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर ते फूल तुम्हाला मग तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि त्या फुलाला गंध वगैरे लावायचा आहे, थोडेसे अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा गणपती बाप्पाला बोलायची आहे. म्हणजे जे तुम्ही फूल आणलं आहे ते फूल उजव्या हातात घेऊन मगच इच्छा बोलायची आहे आणि मग ते फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या लाल वस्त्रावरती ते फूल ठेवायचं आहे आणि मग एकशे आठ वेळा एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ते जे तुम्ही लाल वस्त्र घेतलं आहे त्या वस्त्रामध्ये ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते फूल ठेवायचं आहे. म्हणजे रात्रभर तुम्हाला ते फूल गणपती बाप्पा पुढे ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही पूजा विसर्जन करणार आहात म्हणजेच की दुसऱ्या दिवशी मग त्यानंतर ते फूल तुम्हाला म्हणजे एक पोटली बनवल्यासारखं ते फूल त्या लाल वस्त्रामध्ये ठेवायचं आहे. आणि आता जर तुम्ही व्यवसाय करत आहात किंवा तुमचं दुकान वगैरे आहे तिथे मग तुम्हाला पैशाची अडचण निर्माण होत असेल किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर ते फूल तुम्हाला मग तिथे ठेवायचं आहे तिथल्या तिजोरीमध्ये. किंवा जर मग तुम्ही घरी तुमच्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल, तुम्ही घरात एखादा व्यक्ती नोकरी करत आहे त्यात मग पाहिजे तसं इन्कम येत नाही तर त्या व्यक्तीच्या मग तिजोरीमध्ये ठेवायला द्यायचं आहे. म्हणजेच की घरातल्या तिजोरीमध्ये ते फूल ठेवायचं आहे. म्हणजे हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय मग घरातील एखादी व्यक्ती म्हणा किंवा पुरुष महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा हा उपाय करू शकतात. जर महिलांना मासिक धर्म असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला तुमच्या घराला सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. ज्यावेळेस पुढच्या महिन्यातील संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केलात तरी हरकत नाही. तर हा उपाय केल्यानंतर मग असंच तुम्हाला एखाद्या मंदिरात जायचं आहे, म्हणजे जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असो किंवा इतर कोणतंही मंदिर असो, देवीचं म्हणा किंवा महादेवाचं मंदिर असेल त्या मंदिरात गेलात तरी हरकत नाही. म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जायचं आहे. जाताना एकवीस दुर्वांची जुडवी घ्यायची आहे आणि एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि गोळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे गणपती बाप्पांना. तिथे गेल्यानंतर ते जे जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे नैवेद्य. आणि गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुम्ही जे घरी इच्छा बोलला आहात म्हणजेच की ज्यासाठी तुम्ही घरी उपाय केला आहात फुलाचा, त्याचप्रमाणे तिथे गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे. आता प्रत्येक मंदिरात तरी गणपती बाप्पाची मूर्ती जरी नसली महादेवाच्या मंदिरात तरी कमीत कमी तिथे फोटो असतो किंवा एखाद्या देवीचं मंदिर असेल तरी तिथे तरी फोटो वगैरे असतो. तर मग तिथे गेल्यानंतर तुम्ही जे नेलं आहे फूल वगैरे ते अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा, म्हणजेच की अगोदर ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर जी पण इच्छा आहे तुम्ही जी घरी इच्छा बोलला आहात तीच इच्छा मग गणपती बाप्पाच्या कानात सांगायचं आहे. आता अगोदर ओम नमः शिवाय का बोलायचं आहे तर की म्हणजेच की महादेवाची आदेश, महादेवाचा आदेश म्हणून गणपती बाप्पांनी, म्हणजे आपण काय करतो की आपण आपल्या वडिलांनी सांगितल्यानंतर आपण त्यांचं लगेच ऐकतो, त्याचप्रमाणे महादेवाचा आदेश आहे असं म्हणून मग गणपती बाप्पा आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग लगेच पूर्ण करतात. त्यामुळे मग हा उपाय केल्यानंतर मग तुम्हाला घरी निघून यायचं आहे आणि घरी निघून आल्यानंतर तुम्ही जी इतर कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून जर तुम्ही स्नान केलात घरातील कोणत्याही व्यक्तीने, तर काय होतं की घरातील एखादी व्यक्ती जर सतत आजारी वगैरे असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास मदत होते. म्हणजेच की आजचा दिवस तीर्थस्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आता आपल्याला तीर्थ ठिकाणी जाणं तरी शक्य नाही झालं तरी कमीत कमी घरी ज्यावेळेस आपण आंघोळ करत असेल त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल, थोडीशी हळद टाकून मग आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीला व्यवसायात म्हणा किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर खास त्या व्यक्तीसाठी वेगळं करायचं आहे. म्हणजेच की ज्यावेळेस ती व्यक्ती आंघोळ करणार असेल त्यावेळेस त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचं आहे. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला नोकरीमध्ये म्हणा किंवा प्रगत व्यवसायात म्हणा यश मिळेल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. तर हा उपाय करून बघितल्यानंतर ज्या आपण काही तुमच्या पैशाच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा उपाय आजच्या दिवशी तुम्ही करा. जर आजच्या दिवशी नाही जमलं तुम्हाला तर पुढच्या महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.